ऐरोली सेक्टर 20 ऐरोली गावात समाजसेविका वैशाली द्वारकानाथ पाटील यांनी 17 सप्टेंबर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस तसेच 15 सप्टेंबर वनमंत्री पालकमंत्री गणेश नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त गावातील अनेक उद्योजक महिलांचा सत्कार वैशाली पाटील यांनी माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सत्कार केला. ऐरोली गावात अनेक महिला आपल्या कुटुंबासाठी स्वतःचा व्यवसाय करतात. त्यांच्या घरी जाऊन शाल, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार यांनी वैशाली पाटील यांच्यासोबत ऐरोली गावात घरोघरी जाऊन उद्योजक महिलांचा सत्कार केला. यामध्ये भाकरी बनवणे, वडापाव करणे, ट्युशन घेणे, टेलरिंग, भाजी विक्री, हार फुले विक्री, ब्युटी पार्लर, खानावळ, मासे विक्री, महिला दुकानदार, उपहार व्यवसाय करणारे, डॉक्टर्स, लहान मुलांना नर्सरी, चपाती बनवण्याचा व्यवसाय असे अनेक व्यवसाय करणाऱ्या महिलांचा ऐरोली गाव, साईनाथ वाडी, छत्रपती कॉलनी, ऐरोली सेक्टर 20 येथील जवळपास 100हून अधिक महिलांचा वैशाली पाटील यांनी शाल, पुष्पगुच्छ, त्यांच्या नावाचं प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन गौरव केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी व वनमंत्री गणेश नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमासाठी सर्व उद्योजक महिलांनी वैशाली पाटील यांचे आभार मानले. या प्रसंगी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी जयश्री पाटील, ऐरोली महिला मोर्चा महामंत्री. माननीय लोकनेते, ऐरोलीची संस्कृती, ऐरोलीचे संस्कार, माननीय लोकनेते, महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री, ठाणे जिल्हा संपर्क मंत्री, पालघर जिल्हा पालकमंत्री दादांचा आज वाढदिवस आहे. त्याचबरोबर भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचाही वाढदिवस आहे. या दोघांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाजसेविका वॉर्ड क्रमांक 11 मधून वैशाली पाटील यांनी दादांचा हा वाढदिवस हार, फुले, गुच्छ देऊन साजरा न करता समाज उपयोगी, समाजाला प्राधान्य देणाऱ्या महिला, समाजाला पुढे घेऊन जाणाऱ्या महिला यांचा सत्कार व सन्मान सोहळा करून ताईंनी हा वाढदिवस साजरा केला. ताई एक खूप मोठ्या समाजसेविका आहेत. नेहमी समाजाच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये ताई सहभाग घेतात. कुठल्याही कामाची ताईची अग्रगण्य हजेरी असते. ताई दादांची खूप मोठी समर्थक आहे. ताई कोणत्याही कार्याला स्वतःचं काम बाजूला ठेवून प्राधान्य देतात. प्रत्येक काम त्या तडीला घेऊन जातात. आज ताईंनी निश्चय केला की समाजामधल्या महिलांना चांगल्या प्रकारचं स्थान देण्यासाठी आणि महिला हा समाजवर्ग पुढे नेण्यासाठी ताईंनी सत्कार करण्याचे ठरवले आणि या समाजामधल्या, गावामधल्या सगळ्या महिलांना बोलवून त्यांना प्रशस्ती पुस्तक देऊन, हा त्यांना पुष्पगुच्छ देऊन, हा एक शाल देऊन व एक बक्षीसपत्र देऊन, बक्षीस देऊन त्यांचा समारंभ ताईंनी साजरा केला. अशा प्रकारे ताईंनी नरेंद्रभाई मोदी आणि माननीय नेते आपले गणेशजी नाईक साहेब यांचा वाढदिवस खूप चांगल्या प्रकारे साजरा केला. समाजाच्या कार्यामध्ये आणि समाजाला पुढे नेण्यामध्ये वैशाली द्वारकानाथ पाटील यांचं खूप मोठं अग्रगण्य स्थान आहे आणि मी त्यांच्या कार्याला सलाम करते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
माझं नाव माधुरी किरण पाटील आहे. मी एक नर्सरी चालवते, लिटल चॅम्प्स म्हणून नर्सरी आहे माझी. ओके. आणि ह्यांना मी पहिला धन्यवाद देते सुधाताईंना की आम्हाला, माझ्यासारख्या आणि मला हे असं जे तुम्ही फुल पुष्पगुच्छ आणि हा सर्टिफिकेट देऊन जो माझा तुम्ही आदर केलाय सगळ्यांसमोर, त्याच्याबद्दल मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद बोलेन. सेकंडली, मी 17 तारखेला आपले पंतप्रधान मोदीजी आहेत, नरेंद्र मोदी यांना यांच्या बर्थडेच्या निमित्ताने मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि तसेच 15 तारखेला आपले वनमंत्री गणेशजी नाईक यांचा बर्थडे आहे, त्यांना सुद्धा मी त्यांच्या बर्थडेचे खूप शुभेच्छा देते. आणि ह्या असे कार्यक्रम राबवल्याबद्दल वर्षाताईंचे मी खूप खूप आभार मानते. आणि हे काम असंच त्यांनी करत राहू दे असं माझा उद्देश आहे, कारण की यामुळे बऱ्याचशा महिलांना एक उत्साह येतो काम करण्याचा. तर कोणालाही कोणाचंही रेकग्नायझेशन झालं एक मोठ्या लेवलला तर तो सर्वांना आवडतो आणि त्याच्या एकाला बघून दुसरे सुद्धा माणूस प्रयत्न करतो. तर मी खूप खूप आभारी आहे की ह्या ह्या अशा प्रकारचं कामं करतायत. त्याचबरोबर वेगवेगळ्या कामंही अजूनही कामं करतायत. आपल्या विभागाचं जे काय वृद्धांचं बोला, मुलांसाठी बोला, हे जे कामं करतात ते मला खूप आवडतात आणि मी त्यांना त्याच्याबद्दल खूप खूप अभिवादन आणि धन्यवाद देते. Thank you.
माझं नाव सविता पवार, मी ऐरोली गावात राहते.
17 तारखेला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस, तसंच 15 तारखेला गणेशजी नाईक साहेबांचा वाढदिवस. त्या निमित्ताने आमच्या ऐरोलीच्या समाजसेविका वैशाली पाटील यांनी माझ्यासारख्या सर्व उद्योजक महिलांचा सत्कार केला आणि त्यांनी असंच कार्य नेहमी महिलांना प्रोत्साहित करावं असं मला वाटतंय आणि त्याबद्दल त्यांचे मी खूप आभारी आहे.
भारताचे पंतप्रधान, यशस्वी असे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा वाढदिवस 17 सप्टेंबरला आणि नवी मुंबईचे शिल्पकार, लोकनेते आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांचा वाढदिवस 15 सप्टेंबरला. तर त्यांना प्रथम मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आदरणीय नाईक साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नरेंद्र मोदी साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य, आरोग्य आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना यशस्वी असं त्यांना योगदान मिळावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज या वाढदिवसानिमित्त आदरणीय दादा, म्हणजे आम्ही नाईक साहेबांना आदराने दादा म्हणतो, तर या दादांचं म्हणणं असं आहे की मला तुम्ही फुलगुच्छ वगैरे देऊ नका. तुम्हाला जर माझा वाढदिवस साजरा करायचा असेल तर तुम्ही एखादा समाजोपयोगी उपक्रम राबवा. आणि म्हणून आम्ही दरवर्षी असे वेगवेगळे उपक्रम राबवतो नाईक साहेबांच्या वाढदिवसाला. तर यावेळी मला असं सुचलं की आपण बरेच असे कार्यक्रम केलेत, परंतु या ज्या लघु उद्योग करणाऱ्या महिला आहेत, उद्योजक महिला आहेत, ह्यांचा पण कधी ना कधी सन्मान झाला पाहिजे. आणि म्हणून मग मी असं ठरवलं की ह्या अशा ज्या वार्डामध्ये महिला आहेत त्यांची प्रथम मी लिस्ट काढली. महिलांचा मी ह्या वाढदिवसानिमित्त सत्कार केला. ज्येष्ठ नगरसेवक आनंदजी सुतार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम घेतला आणि त्यांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन मिळतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते आमच्या सोबत सुद्धा आले. काही ठिकाणी ते आमच्या सोबत सुद्धा, हे आम्ही घरोघरी जाऊन हा सत्कार केला, तिथे ते सुद्धा आमच्या सोबत होते आणि अशा मी महिलांचा सत्कार केला. कारण काय, तर ह्या उद्योग करणाऱ्या महिला आमच्या वार्डामध्ये भरपूर आहेत. कोणी ट्युशन घेतं, तर कोणी भाकरींचा व्यवसाय करतात, कोणी मच्छीचा व्यवसाय करतात, कोणी भाजी विक्री करतात, कोणी वडापाव करतात, अशा म्हणजे अनेक वेगवेगळ्या, कोणी मेस चालवतात, खानावळ चालवतात, अशा अशा वेगवेगळ्या, कोणी दुकान सुद्धा चालवतात. आमच्या वार्डात 2-3 महिला दुकानदार सुद्धा आहेत. तर अशा ह्या महिलांचा मी सत्कार केला, कारण ह्यांचा सुद्धा कुठे ना कुठे सन्मान झाला पाहिजे, त्यांना आणखीन उद्योग करण्याचं प्रोत्साहन मिळालं पाहिजे आणि म्हणून त्यांना आम्ही हा त्यांचा सन्मान केला.